नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दिपक पाटील. आज आपण माननीय सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील 23वी कविता. कवितेचे नाव आहे रिक्षावाले काका. रिक्षावाले काका आता या ना तुम्ही माझ्या घरी. रिक्षावाले काका आता या ना तुम्ही माझ्या घरी. घेऊन चला ना मला शाळेला हो लवकरी. किती दिस थांबायचे, आता आलाय कंटाळा. किती दिस थांबायचे, आता आलाय कंटाळा. शाळेतल्या मित्रांसंगे नवे खेळ खेळायला. गुरुजींना भेटायचे, गोष्टी त्यांच्या ऐकायच्या. गुरुजींना भेटायचे, गोष्टी त्यांच्या ऐकायच्या. नको आता मोबाईल, छान कविता गायच्या. घंटा घणघण ऐकू, प्रार्थना सुरात गाऊ. घंटा घणघण ऐकू, प्रार्थना सुरात गाऊ. मैदानावर नाचुनी दंगान मस्ती करू. म्हणे आलाय कोरोना, कशा चिमण्या खेळती. म्हणे आलाय कोरोना, कशा चिमण्या खेळती. आम्ही नाहीच भिणार, पुस्तकांशी करू दोस्ती. आम्ही नाहीच भिणार, पुस्तकांशी करू दोस्ती. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.